ओम श्री परमात्मने नमः. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटावरी ठेवूनिया। तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान। मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित। तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने। महाराज विठ्ठलाच्या मूर्तीबद्दल म्हणतात, कमरेवर हात ठेवून हे सुंदर ध्यान विटेवर उभे आहे. देवाने गळ्यात तुळशीचा हार घातलेला आहे, पितांबर नेसलेला आहे. मला हेच ध्यान निरंतर आवडते. त्याच्या कानामध्ये मकराकृती कुंडले तळपत आहेत आणि कंठात कौस्तुभमणी विराजत आहे. हे श्रीमुख मी आवडीने पाहत राहीन. माझ्या दृष्टीने तर हेच सर्वात श्रेष्ठ सुख आहे. ओ.